नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी मल्लिका मुकुंदन, थ्रिसूर येथे राहते. गेल्या सात वर्षापासून मी भगवत धर्माचा एक भाग आहे. श्री परमज्योती भगवती भगवानांनी आमचे आयुष्य आरोग्य, ऐश्वर, उत्तम नाती व दिव्य संरक्षणाने भरून टाकले आहे. भगवत धर्मात प्रवेश करणे हा मला या आयुष्यात मिळालेला महान आशीर्वाद व उपहार आहे. आमचा परिवार मध्यमवर्गीय परिवार असून जीवनशैली सामान्य आहे. पण श्री परमज्योती भगवती भगवानांच्या आशीर्वादांनी आम्ही आमच्या घराशेजारचा जमिनीचा तुकडा विकत घेऊ शकलो व आमची राहण्याची जागा विस्तृत करू शकलो. खूप दिवसांपासून आम्हाला कार विकत घ्यायची होती. प्रिय श्री परमज्योतींनी आमची इच्छा पूर्ण केली व आम्ही आमच्या पसंतीची कार विकत घेऊ शकलो. धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. आमची मुलगी सदैव श्री परमज्योतींच्या आशीर्वादांच्या छत्रछायेत आहे. आता ती तिच्या परिवारासह कॅनडात राहते व सायबर सिक्युरिटी इंजिनियरची तिला सर्वात आवडणारी नोकरी करते आहे. अडीच वर्षाच्या अल्पकाळात तिने तिथे कार व स्वतःचे घर घेतले आहे. तिच्या नवऱ्याचीही स्वतःची आलिशान कार आहे. आमच्या परिवारावर अनुग्रहाचा असा प्रचंड वर्षाव करण्यासाठी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. ती आम्हाला कॅनडाला घेऊन गेली. एक वर्षापेक्षा जास्त काळ आम्ही आमच्या नातींच्या सहवासाचा आनंद घेऊ शकलो. आता प्रत्येक गोष्ट ईश्वरी इच्छेने घडते आहे. तुमचे दिव्य प्रेम व आमची काळजी घेण्यासाठी धन्यवाद सर्वैश्वर्य प्रदाता परमज्योती भगवती भगवान.